आमदार जयकुमार गोरेंना काँग्रेसची उमेदवारी देऊन मी मोठी चूक केली. माजी मुख्यमंत्री Pruthviraj Chavan यांनी माणच्या जनतेसमोर जाहीर मागितली माफी. भाजपचे आमदार जयकुमार गोरे यांना माण मतदारसंघातून मीच मोठं केलं. त्यांना मीच काँग्रेसची उमेदवारी देऊन त्यांना आमदार देखील केलं. मात्र ही माझी सर्वात मोठी चूक होती, असं म्हणत राज्याचे माजी मुख्यमंत्री Pruthviraj Chavan यांनी माणच्या जनतेची जाहीर माफी मागितली. माण तालुक्यातील दहिवडी येथे आयोजित करण्यात आलेल्या काँग्रेसच्या जनसंवाद मेळाव्यात माजी मुख्यमंत्री Pruthviraj Chavan बोलत होते. त्यावेळेला त्यांनी आमदार जयकुमार गोरे यांच्यावरही झेरी टीका केली आहे. माजी मुख्यमंत्री राहिलेल्या Pruthviraj Chavan यांनीच असं वक्तव्य केल्यानं त्यांच्या वक्तव्यामुळे आमदार जयकुमार गोरे यांना येणारी विधानसभेची निवडणूक मोठ्या अडचणीची असणार आहे. त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीच्या नेत्यांनी मोठं चक्रव्यूह रचल्याचं आता दिसू लागलंय. त्यामुळं हे चक्रव्यूह भेदून आमदार जयकुमार गोरे पुन्हा आमदार होणार का, हे आता पाहावं लागणार आहे.
संघ जर विकास जिंकायचा असेल तर काही इतर पक्षाचे लोक असतील, पण त्याला इथे बदल घडवायचा आहे. जे काही माझ्या हातून झाले ना, मी इथे नेतृत्व वाढायला मदत केली आणि त्याचा गुन्हेगार मी आहे, मान्य करतो. जे काही माझ्या हातून झाले ना, मी इथे नेतृत्व वाढायला मदत केली आणि त्याचा गुन्हेगार मी आहे, मान्य करतो. जे काही माझ्या हातून झाले ना, मी इथे नेतृत्व वाढायला मदत केली आणि त्याचा गुन्हेगार मी आहे, मान्य करतो. त्याच्या जर दुरुस्ती जर करायची असेल तर काय करायचं? आम्ही रणजितला विचारलं, इतर कार्यकर्त्यांना विचारलं आणि हा प्रस्ताव हा माण खटावच्या काँग्रेस कार्यकर्त्यांकडून आला, आम्ही आला नाही. रणजित त्यामध्ये पुढाकार.